श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. उद्या म्हणजे दहा ऑगस्ट रोजी आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील सोमवार व्यतिरिक्त पुराणामध्ये शनिवारचेही विशेष वर्णन केले आहे. या दिवशी शनिदेव व्यतिरिक्त हनुमान आणि भगवान नरसिंह यांची पूजा करण्याची विधी आहे. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की श्रावण महिन्यात येणाऱ्या शनिवारी या तीन देवतांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. या दिवशी बजरंगबली आणि शनिदेवाला तेलाचा अभिषेक करावा. त्याचबरोबर भगवान नरसिंह यांची विशेष पूजेनंतर ब्राह्मणांना तिळापासून बनलेले अन्न अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. महादेव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि महादेवांनीच शनिदेवाला न्यायाधीश पद दिले आहे. त्यामुळे शनिदेव मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शंकरासोबत शनिदेवाची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होतं. भगवान शिवाचे अवतार पिपलद भैरव आणि रुद्रावतार हनुमानाची पूजा देखील शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून रक्षण करते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच श्रावण महिन्यातील कोणत्याही शनिवारी तुम्हाला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, ती दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यातील शनिवारी आपल्याला उपवास करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला पूजा आणि दानसुद्धा करायचं. हे दान केल्यामुळे शनिदोष दूर होतो, शारीरिक समस्या दूर होतात. या दिवशी गरजू लोकांना कपडे आणि अन्नदान केल्याने तसेच चप्पल दान केल्याने कळत नकळत झालेल्या आपल्याकडनं पापापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाभिषेक केल्यानंतर चांदीच्या नागाची पूजा करावी आणि मग ते पवित्र नदीत टाकावे. पितृदोषी भगवान शिवाला अभिषेक केल्याने समाप्त होतो. त्याचबरोबर शनिदेवाला तेलाचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात.
हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातल्या शनिवारी जो आहे तो करायचा. तर काही कारणास्तव तुम्हाला ह्या शनिवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्याच्या पुढच्या करा किंवा त्याच्या पुढच्या करा किंवा तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तरीही चालणार आहे. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात आणि म्हणूनच सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जर आपण श्रावणातल्या शनिवारी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेव तर प्रसन्न होणारच आहेत, पण आपल्यावर महादेवांची सुद्धा विशेष कृपाही होणार आहे. कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आहे आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर ते दूर करण्याकरता सुद्धा आपल्याला आवर्जून काळ्या कुत्र्याची सेवाही करायची आहे. तुम्ही पाहिलं असेल बरीच लोकं आपल्या घरामध्ये काळा कुत्रा पाळतात आणि त्याची सेवा करतात. ज्या घरामध्ये काळ्या कुत्र्याची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष राहत नाही, त्याचबरोबर ग्रहदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की आपले पित्र ह्या भूतलावर येतात ते कावळा, कुत्रा आणि गाईच्या स्वरूपात असतात आणि जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपले पित्रसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शनिवारी अशी तर तुम्हाला कुत्र्याची दररोज से सेवा करायची, पण तुम्हाला दररोज करणं शक्य झालं नाही तरी तुम्हाला श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शनिवारी जे आहे कुत्र्याची ही सेवा करायची आहे. आपल्याला काय करायचं, एक ताजी पोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, कुत्र्याला कधीही शिळं अन्न हे द्यायचं नाही. जर तुम्ही कळत नकळत कुत्र्या कुत्र्याला शिळं अन्न दिलं तर त्यामुळे उलट तुम्हाला दोष हे लागणार आहेत. तर आपल्याला एक ताजी पोळी तयार करून घ्यायची आणि त्या पो पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. त्याचबरोबर त्या पोळीवर आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक गुळाचा खडा छोटासा ठेवायचा आहे आणि अशी ही गोड पोळी जी आहे घेऊन जायचं आपल्याला कुत्र्याजवळ. कुत्र्याला ही पोळी आपल्याला खायला द्यायची. कुत्र्याला ही पोळी खायला दिल्यानंतर आपल्याला आपल्या मनाची मनातली जी इच्छा असेल ती तिथे बोलून दाखवायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल, धनप्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, जी पण तुमची मनातली इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे तिकडे बोलायची आहे. श्रावण महिन्यातल्या शनिवारी कुत्र्याची ही सेवा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेवाबरोबर महादेवांची सुद्धा कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, संकट, विघ्न दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होत आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच आवर्जून तुम्हाला कुत्र्याची ही सेवा करायची. आता तुम्हाला जर काळा कुत्रा भेटला तर उत्तम आहे, आवर्जून काळ्या कुत्र्यालाच ही पोळी खायला द्या. पण कोणत्या कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही पोळी खायला दिली तरीही चालणार आहे. आता तुम्ही बाहेर गेले आणि तुमच्याकडे पोळी नाही आहे, मग काय करायचं? मग तुम्ही एखादं बिस्किटचं पॅकेट घ्या, ब्रेड घ्या, जे पण तुम्हाला खायला भेटत दे देता येईल कुत्र्याला ते आवर्जून आपल्याला प्रेमाने खाऊ घालायचं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.